नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक रुग्णालयात सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि एक अत्यंत महत्वाची बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. ठाण्यातील सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि डॉक्टर अमोल गीते हे ठाणेकरांसाठी जीवनदान ठरताना अनेकदा आपण पाहिलेलं आहे आणि अशीच एक घटना जी आहे ती पुन्हा एकदा या सिद्धिविनायक रुग्णालयामध्ये घडलेली आहे. एकोणतीस तारखेला पहाटे चार वाजता गोविंद बडे हे सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आले. त्यांची तब्येत अत्यंत हालाकीची होती आणि जवळजवळ त्यांना तीन वेळा अटॅक घेऊन गेलेला आणि या सगळ्या परिस्थितीतून अमोल गीते सर असतील, संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटलचा स्टाफ असेल, त्यांनी त्यांना एक पुन्हा नवीन जीवनदान दिलेलं आहे. काय नेमकी सगळी घटना होती आपण जाणून घेऊया. त्यांचे मित्र आपल्यासोबत जोडलेत. सर, खरं तर अत्यंत मृत्यूच्या जवळ जाऊन तुमचे मित्र पुन्हा एकदा त्यांना जीवनदान मिळालेलं आहे.
परत आले, परत आले.
अमोल गीते सर असतील, संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, कशा प्रकारे नक्की काय घटना घडली होती?
पहाटे तीन वाजता त्यांना अटॅक आला. इथं आले ते. इथून आल्यानंतर सरांना फोन केला, गीते सरांना. गीते सरांना त्यांच्या पूर्ण स्टाफला हे माहिती दिली. डॉक्टर <clears throat> Pancholi sir आले, अर्जुन सुसार सर आले. पूर्ण टीमनं घरचा जसा पेशंट असतो, ते घरी कोणाचं काय झालं त्या प्रकारे त्यांना मदत वाचवलं, त्यांचा जीव वाचवला.
काय फोटोज व्हिडिओ आहेत, परिस्थिती कशी होती?
आहेत माय फोट फोट एकदम सिरियस वातावरण होतं ते.
नक्कीच आपण पाहू शकतो की अत्यंत कठीण परिस्थिती असताना सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, डॉक्टर अमोल गीते सर असेल, यांच्यामुळे एक नवीन जीवनदान जे आहे ते रुग्णांना मिळालेलं आहे. समोरच्या दृश्यांमध्ये हे फोटो व्हिडिओ जर आपण पाहिले तर जेव्हा त्यांना इथे एकोणतीस तारखेला पहाटे आणलं गेलं होतं तेव्हाची परिस्थिती आपण पाहू शकतो. अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये हा चमत्कार जो आहे तो घडलेला आणि समोर आपण बघू शकतो पेशंट आज स्वतःच्या पायावरती उभे आहे. ते स्वतः लॉबीतून चालत आलेलं आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला माहिती आहे कोरोनाच्या संकट काळामध्ये डॉक्टर अमोल गीते सर यांचं काम जे आहे ते अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आणि आता देखील ही नवीन सुखसुविधांमुळे लाखो रुग्णांचे जीवन वाचताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण अमोल गीते सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, खरं तर तुमच्या कार्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे. हा एक चमत्कारिक रुग्ण आला होता, म्हणजे एवढी क्रिटिकल परिस्थिती असताना त्याला एक नवीन जीवनदान आपल्या माध्यमातून मिळालं. काय नेमकी सगळी परिस्थिती होती सर?
अ, एक पाच सहा दिवसापूर्वी रात्री मला अचानक एक अ, सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग साडेतीनच्या आसपास आमचे मित्र खरमाटे यांचा मला फोन आला की एक क्रिटिकल पेशंट आपल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन येत आहोत. आणि आले त्यावेळेस ऑलमोस्ट हा पेशंट कार्डियाक अरेस्टमध्ये होता. आणि आल्याबरोबर आपल्या टीमने, मग ते आमचे ऑन ड्युटी डॉक्टर्स असतील, स्टाफ असतील, त्या लोकांनी इमिडिएटली पेशंटला अटेंड केलं, लगेच I C यूमध्ये घेतलं आणि पेशंट परत कार्डियाक अरेस्टमध्ये गेला.
म्हणजे जवळपास त्यांना दोनदा तीनदा कार्डियाक अरेस्ट आली. त्यांना सी पी सी आर, ज्याला कार्डियाक मसाज वगैरे देऊन इमर्जन्सी इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवर टाकलं आणि त्या व्हेंटिलेटरवर त्यांना ट्रीटमेंट चालू केली आणि आज पेशंट आपण बघतोय की चालतोय. म्हणजे खरोखरच हे आश्चर्य आहे की तीनदा अटॅक आलेला पेशंट, तीनदा कार्डियाक अरेस्टमधला पेशंट आपल्या स्वतःच्या पायावर आज पाचव्या दिवशी चालतोय. हे देवाचीच कृपा म्हणायची. आणि याचं खरं श्रेय मी माझ्या सर्व स्टाफला, तसेच सर्व जे डॉक्टर्स होते, डॉक्टर अभिजित पांचोली सर आता इथे उभे आहेत, physician doctor Arjun Susar cardiologist, हा त्या दिवशी प्रिन्स आमचा हा I C यूचा स्टाफ आहे, या ठिकाणी डॉक्टर प्रताप आहेत, डॉक्टर सुनील आहे. ही सर्व टीम यांनी एवढे एफर्ट्स घेतले की खरोखरच यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि नातेवाईकांनी अक्षरशः मला काल विनंती केली की मला तुमच्या सर्व डॉक्टरांच्या टीमचं या ठिकाणी सत्कार करायचा आहे, कारण की आमचा पेशंट आज जो वाचलेला आहे तो फक्त सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या स्टाफ आणि डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे, त्यामुळे आजचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आता या ठिकाणी पेशंटच्या नातेवाईकांची जी इच्छा आहे ती आपण पूर्ण करणार आहे, त्यांना आपल्या पूर्ण डॉक्टरांचा सत्कार करायचा आहे. हां, तर या ठिकाणी पेशंटचे गोविंद बडे पेशंटचे जे नातेवाईक आहेत ते आता सर्वप्रथम अभिजित पांचोली आमचे जे मेन फिजिशियन आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार करतील आणि बाकीच्या त्यांच्या सहकाऱ्यांचा सगळ्यांचा सत्कार करूयात. म्हणजे एक खरोखरच एक वेगळी केस. आणि आपल्या या कार्डियाक डिपार्टमेंटमध्ये आम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून बघतोय की जवळपास शंभर दीडशे पेशंट्सवर एवढ्या कमी कालावधीमध्ये आम्ही यशस्वी उपचार केलेले आहेत. लहान मुलांचे कार्डियाकचे ऑपरेशन्स असतील, गावातल्या खेड्यापाड्यातून लोक इथे येत आहेत आणि पेडियाट्रिक कार्डिओलॉजीचे मोफत ऑपरेशन करतायत, ती ड्राईव्ह आपण राबवली. त्यानंतर मोठ्या माणसांचे बायपासचे ऑपरेशन्स, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी हे सतत चालूच आहे. परंतु असे पेशंट ज्यावेळेस वाचतात त्यावेळेस खरं समाधान आम्हाला मिळतं. म्हणजे पैशापेक्षाही माणूस आणि माणुसकी जिवंत आहे हे याच्यातून सिद्ध होतं. तर या ठिकाणी खरमाटे साहेबांनी जे पेशंटचे नातेवाईक आहेत आमच्या जे डॉक्टर पांचोली आणि सगळ्यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
आपण पाहू शकतो एक नवीन जीवनदान जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटलमुळे गोविंद बडे यांना मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि ज्यांच्या माध्यमातून हे सगळं घडलं या डॉक्टरांचा आदर सत्कार जे आहे ते रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात येतो आणि एक नवीन जीवनदान सिद्धिविनायक हॉस्पिटलमुळे मिळालेलं आपल्याला पाहायला मिळते. ही खूप आगळी वेगळी आणि चमत्कारिक कथा आहे. सर, सत्कार केलेला आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर पहिले पैशांची गोष्ट केली, इथे आल्यानंतर कसा अनुभव होता सर?
पैसा नाहीच, पैशाचा विचारच नाही इथं. फक्त घरचा पेशंट म्हणूनच ट्रीट केलं, कुठे फॉर्म भरून घेतला नाही. पहिल्यांदा ॲडमिट करून घेतलं, उपचार केला, नंतर तिसऱ्या दिवशी ॲडमिशन करून घेतलं सर.
कसं इथे म्हणजे बाकीच्या हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हाचा अनुभव आणि इथे आल्यानंतर
पहिल्यांदा हा तो पेशंट आता मग वाचलाच नसता, त्या मोठ्या हॉस्पिटल दुसऱ्या दुसऱ्यांच्या हॉस्पिटल गेला असता.
नक्कीच आपण पाहू शकतो सिद्धिविनायक हॉस्पिटल हे अनेक रुग्णांसाठी कायमच जीवनदान ठरलेलं आहे. आणि चार पाच महिन्यांपूर्वी जेव्हा कार्डियक युनिट सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलं त्याच्यानंतर आपण बघू शकतो लाखो लोकांना आजवर जीवनदान देण्याचं काम जे आहे ते डॉक्टर अमोल गीते सर असतील, संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो रुग्ण जवळजवळ तीन वेळा त्यांना अटॅक आलेला, त्यांचे जगण्याचे चान्सेस आहेत ते खूप कमी होते, त्यांना एक नवीन जीवनदान जे आहे ते डॉक्टर अमोल गीते सर आणि संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटलला या स्टाफमुळे मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जे रुग्ण आहेत खरं तर मगाशी आपण फोटोज व्हिडिओ पाहिलं तेव्हा त्यांची परिस्थिती अक्षरशः भयानक होती. व्हेंटिलेटरवर जेव्हा ते होते तेव्हाची परिस्थिती आणि आता ते आपण जर पाहिलं तर समोरच्या दृश्यांमध्ये ते आपल्याला अगदी हातामध्ये थँक्यूचा बोर्ड घेऊन बसलेले पाहायला मिळतात, परंतु चार ते पाच दिवसांपूर्वीची त्यांची परिस्थिती ही किती भयानक होती हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा अंदाज लावू शकतो. खूप क्रिटिकल तब्येत असताना त्यांना एक नवीन जीवनदान जे आहे ते या सिद्धिविनायक हॉस्पिटलमुळे मिळालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कोरोनाचा जो संकट काळ होता त्या काळातही डॉक्टर अमोल गीते सर हे ठाणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं काम सगळ्यांनी पाहिलं होतं, सगळ्यांसाठी ते जीवनदान ठरले होते. ठाणेकरांसाठी हे सिद्धिविनायक हॉस्पिटलचे दरवाजे कायमच उघडे होते आणि त्यांच्या कामाचा आपण बघू शकतो हा आवाका वाढतच चाललेला आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात रुग्ण जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये येत असतात. आणि जेव्हा रुग्णांचे नातेवाईक यांच्याशी आपण संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की येथे आल्यानंतर आम्हाला पैसे अजिबात विचारले नाहीत, तिसऱ्या दिवशी ॲडमिशन करून घेतलं, परंतु पहिलं प्राधान्य हे उपचारांना देण्यात आलेलं आणि खरंच खूप ही मोठी आणि महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणावी लागेल. पुन्हा एकदा आपण अमोल सरांकडे येणार आहोत. सर,
सर तुम्ही तुम्ही सर तुम्ही करा सरांचं दोन मिनिटं सर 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 एक पेशंट तुमचा सत्कार करा.
आता ही तर एक ही एक पेशंटला करायचं. ओके ओके
हां आता थांबा. हां
ज्यांना नवीन जीवन मिळालेलं आहे ते गोविंद बडे हे डॉक्टर अमोल गीते सर त्यांचा सत्कार करतात. खरं तर जेव्हा ते येथे आले होते त्यांची परिस्थिती खूप बिकट होती आणि आज ते पाचच दिवसात या सिद्धिविनायक हॉस्पिटलमुळे डॉक्टर अमोल गीते सरांमुळे स्वतःच्या पायावरती उभे आहेत, त्यांना एक नवीन जीवनदान जे आहे ते मिळालेलं आहे. सर, भावनिक क्षण आहे, स्वतः पेशंट ज्यांची परिस्थिती पाच दिवसापूर्वीची व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की खूप अक्षरशः गेल्यात जमा होते, त्यांना एक जीवनदान मिळालेलं आहे.
म्हणजे अशा क्षणासाठीच म्हणजे डॉक्टरांचं प्रोफेशन हे सगळ्यात नोबेल प्रोफेशन का म्हणतो, तर अशा प्रसंगामधून आपल्याला त्याची अनुभूती येते की एक समाधान, मानसिक समाधान, म्हणजे करोडो रुपये पैसे कमवण्यापेक्षा अशा रुग्णांच्या चेहऱ्यावरचा आनंद जे सुख देऊन जातो त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नको आहे. असे पेशंट्स इथून बरे होऊन जावेत आणि असंख्य लोकांची सेवा आमच्या हातून घडावी ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि ठाणेकरांना माझं आव्हान असेल की आपल्याकडे जे कार्डियाक डिपार्टमेंट आहे हे गेल्या तीन चार महिन्यापासून आपण असंख्य रुग्णांवर सेवा दिलेली आहे. आपल्या ठिकाणी अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरीज आणि लहान मुलांचे कार्डियाक ऑपरेशन्स हे पूर्ण मोफत आपण करत आहोत. त्यामुळे लोकांनी अडीअडचणीच्या काळाला कुठेही घाबरून जायची गरज नाही. सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये यावे, तुमच्या हृदयाच्या ऑपरेशनची पूर्ण काळजी आम्ही घेऊ आणि ते पूर्णपणे मोफत असणार आहे. या ठिकाणी सर्व फॅसिलिटी उपलब्ध आहेत, तर ठाणेकरांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की पैसे कमवण्यापेक्षा हे रुग्ण जेव्हा असे बरे होतात तोच एक आनंद वेगळा असतो, अशी भावना जी आहे ते डॉक्टर अमोल गीते सर यांनी व्यक्त केलेली आहेत. डॉक्टर पांचोले सर हे आपल्यासोबत होते, आपण सरांशीही संवाद साधणार आहोत. सर, खूप मोठा चमत्कार आपल्या हातून घडलेला आहे.
नाही, खरंच. बेसिकली जेव्हा पेशंट सकाळी आलेला तेव्हा अतिशय क्रिटिकल होता आणि आम्ही सगळे जे म्हणतो ना आपण टीमवर्क, तो या पेशंटला बघून मला कळतोय, कारण की ब्रदरपासून सिस्टरपासून डॉक्टर आणि ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळंच महत्त्वाचं आहे. आणि पेशंट तीनदा कार्डियाक अरेस्टमध्ये जाऊन त्याला सी पी सी आर पंधरा पंधरा मिनिटाचा सी पी सी आर लागला आहे आणि त्याच्यानंतर आज पेशंट एवढा छान दिसतोय, तर आज ॲक्च्युली रिअलमध्ये आम्हाला सॅटिस्फॅक्शन भेटतं आहे डॉक्टर होण्याचं. आणि पेशंटला दीर्घायुष्य होईच आम्ही इथून प्रेरणा इच्छा करतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की ही संपूर्ण परिस्थिती कशी होती याचा आढावा आपण घेत आहोत आणि अवघ्या पाच दिवसांमध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटलमुळे आणि डॉक्टर अमोल गीते सर यांच्यामुळे हे रुग्ण आपण बघतोय त्यांना एक नवीन जीवनदान जे आहे ते मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जे रुग्णांचे नातेवाईक यांच्या माध्यमातून संपूर्ण सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या स्टाफचा या ठिकाणी आदर सत्कार जो आहे तो करण्यात येतोय. खरंच एक ही आगळी वेगळी केस म्हणावं लागेल आणि सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या या कार्डियक
त्यांना मध्ये या, त्यांना जाऊ द्या बेडवर,
डिपार्टमेंटमुळे जे आहे ते आणि संपूर्ण स्टाफमुळे एक नवीन जीवनदान जे आहे ते गोविंद बडे यांना मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
इकडे जाऊ, दाखवायचे सोबत स्टाफ.
की अजून कोण पेड राहिले पेड राहिले.
आपण पाहू शकतो सिद्धिविनायक हॉस्पिटल संपूर्ण जे आहे ते कायमच रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असतं. विविध विभाग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि काही दिवसांपूर्वीच म्हणजे काही महिन्यांपूर्वीच हे कार्डियक युनिट जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यात आलं होतं, परंतु आता हेच कार्डियक युनिट जे आहे ते अनेक रुग्णांसाठी जे आहे ते जीवनदान ठरताना आपल्याला पाहायला मिळतंय. आजवर लाखो रुग्णांवर उपचार येथे करण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या रुग्णांची संपूर्ण काळजी जी आहे ती सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, डॉक्टर अमोल गीते सर असेल यांच्या माध्यमातून घेण्यात येते. आणि अक्षरशः आपण बघू शकतो या केसमध्ये जो व्यक्ती जवळजवळ गेल्या जमा होता त्याला पुन्हा एकदा एक नवीन जीवनदान जे आहे ते डॉक्टर अमोल गीते सर यांच्यामुळे मिळालेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे येथे दाखल केल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारे पैशांची मागणी न करता तिसऱ्या दिवशी म्हणजे उपचारांच्या नंतर तिसऱ्या दिवशी जे आहे ते त्यांचं ॲडमिशन करून घेण्यात आलं, अशी भावना ही रुग्णांच्या नातेवाईकांनी आपल्याशी बोलताना जी आहे ती व्यक्त केलेली आहे. आणि हे कार्डिक युनिट जे आहे ते ठाणेकरांसाठी एक जीवनदान ठरताना आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यापासून लाखो लोकांना एक नवीन जीवनदान जे आहे ते मिळालेलं आहे. आणि मगाशी अमोल गीते सर म्हणाले की तुम्ही काळजी करू नका. सर, जेव्हापासून हे कार्डिक युनिट चालू झालं तेव्हापासून लाखो रुग्णांना जीवनदान देण्याचं काम जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. काय सर?
कार्डियाक डिपार्टमेंटची खरोखरच ठाणे शहरामध्ये आवश्यकता होती, कारण की असंख्य रुग्णांना कॉस्टली ट्रीटमेंट परवडत नाही आणि त्यामुळे ॲडव्हान्स फॅसिलिटी असणारं, ॲडव्हान्स कॅथलॅब असणारं एखादं सुसज्ज रुग्णालय ठाण्यामध्ये येणं गरजेचं होतं. आणि ही गरज लक्षात घेऊन आमच्या बऱ्याचशा रुग्णांनी विनंती केली होती की सर, आम्हाला अटॅक आल्यानंतर दुसरीकडे गेल्यानंतर खूप त्रास होतो, एक तर पैसे जातात, त्याचबरोबर ती जी क्वालिटीची ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, जी रिकव्हरी मिळाली पाहिजे, जो सिद्धिविनायकवर विश्वास आहे लोकांचा, इथे आल्यानंतर पेशंटचा जीव वाचतोच, एक बेस्ट पॉसिबल ट्रीटमेंट मिळते. इथले एक्सपर्ट डॉक्टर्स काही करून पेशंटला वाचवायचा प्रयत्न करतात, हाही विश्वास आहे. रिकव्हरी रेट हा आपला सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त मोठा आहे आणि इथे मॉर्टॅलिटी हार्डली कधी झाली असेल, सगळे पेशंट इथे वाचतायत आणि हे खरोखरच आमच्या टीमचं यश आहे. Expert cardiologist, expert nursing staff आणि सी व्ही टी एस सर्जनांची चांगली टीम, जवळपास पाच सहा तज्ज्ञ C V T S surgeon जे बायपास सर्जरी करतात, अशी मोठी आरोग्य योजना सुद्धा आहे. त्यामुळे गोरगरीब लोकांना सेवा देत असताना आम्हाला त्या योजनेचा सुद्धा फायदा होत आहे.
वरदान ठरताना हे सिद्धिविनायक रुग्णालय आपल्याला पाहायला मिळतंय आणि हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर अमोल गीते सर यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. गोरगरिबांना इथे उपचार जे आहेत ते अगदी माफक दरात आणि परवडणाऱ्या दरात देण्यासाठी कायमच सिद्धिविनायक हॉस्पिटल प्रयत्न करत असते. आणि आता पुन्हा एकदा ही चमत्कारिक केस जी आहे ते आपण पाहिली. गोविंद बडे असे रुग्ण येथे उपचारासाठी आले होते आणि पाच दिवसांपूर्वी म्हणजे एकोणतीस तारखेला पहाटे चार वाजता त्यांना इथे दाखल करण्यात आलं होतं आणि त्यांची परिस्थिती खूप क्रिटिकल होती. येताना अक्षरशः ते I C यूमध्ये होते, कोमातही गेले होते, परंतु आज ते स्वतःच्या पायावरती उभे आहेत आणि त्यांना एक नवीन जीवन जे आहे ते सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि डॉक्टर अमोल गीते सर यांच्यामुळे मिळालेलं आहे. ठाणे शहरातल्या अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.